Hi everyone, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज मी तुमच्यासाठी मस्त असा meesho kurta set haul जो आहे तो घेऊन आलेली आहे. अगदी इतके छान कुर्ता सेट आहेत ना की खूपच छान मस्त अगदी क्वालिटी आहे. आणि तुम्ही याची प्राइस ऐकाल ना तर खरंच खूपच म्हणजे कमी किमतीमध्ये इतके सुंदर मला म्हणजे हे कुर्ता सेट रिसीव्ह झाले आहेत ना की काय सांगू तुम्हाला. अगदी three fifty under three फिफ्टीमध्ये मला हे चारही कुर्ता सेट जे आहेत ते रिसीव्ह झाले आहे आणि इतके छान क्वालिटी आहे की खूपच छान, अगदी कॉटन सेट आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे समर समर चालू होणार आहे, त्यामुळे कॉटन म्हणजे cotton dress, cotton kurti set वगैरे जर म्हणजे वेअर केलं तर डेली यूजमध्ये इतकं छान कम्फर्टेबल वाटत असतं की खूपच छान. आणि हे डेली यूजच्या हिशोबानेच मी जे आहे चार कुर्ता सेट जे आहेत ते मी समरसाठी स्पेशल समरसाठी जे आहे ते मागवलेले आहेत. म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावं. सो बघा यामधले एक एक करून मी तुमच्यासोबत कुर्ता सेट जे आहे ते शेअर करणार आहे. तर बघा त्यातली ही एक पहिला कुर्ता सेट जो मला फक्त आणि फक्त थ्री हंड्रेडमध्ये रिसीव्ह झालेला आहे. आणि याची क्वालिटी, याची डिझाईन आणि याचा कलर अगदी इतकं सुंदर आहे ना की खूपच छान. आणि जो मी म्हणजे मागवला होता तो थोडा म्हणजे लाईट कलर होता, पण हा मला डार्क कलरमध्ये रिसीव्ह झालेला आहे. आणि हा नेव्ही ब्लू मध्ये आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये ब्लॅक दिसू शकते. सो इतकं छान आहे ना की खूपच छान. याचं कापड वगैरे इतकं सुंदर आहे, म्हणजे अशी नेकवर इथे डिझाईन केलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. अशी छान म्हणजे नेकवर डिझाईन केलेली आहे, हँड्सवर सुद्धा इतकी छान डिझाईन केलेली आहे की बघा तुम्ही इथे, मी तुम्हाला घालून पण दाखवते. त्यानंतर बघा असं म्हणजे अशा डिझाईनमध्ये हा कुर्ता सेट मला म्हणजे रिसीव्ह झालेला आहे आणि खरंच इतकं छान आहे. म्हणजे फक्त काय झालं ना, मी एम साईज बोलवला, पण मला असं वाटते की मी एल साईज बोलवायला पाहिजे. म्हणजे कसं आहे ना, तुमचं जर स्मॉल साईज असेल तर तुम्ही एम साईज बोलवा, कारण कसं आहे ना कॉटन कुर्ता सेट आहे आणि कॉटनचे कपडे कसे आहे ना म्हणजे धुतल्यानंतर वॉश केल्यानंतर थोडे थोडं म्हणजे सुकडल्यासारखे होतात. त्यामुळे जे आहे तुम्ही तुम्ही म्हणजे थोडं म्हणजे एक साईज तुमचा जो साईज आहे ना त्यापेक्षा थोडा एक मोठा साईज बोलवा, म्हणजे तुम्हाला अगदी कम्फर्टेबलमध्ये रिसीव्ह होणार. म्हणजे तुम्हाला थोडं म्हणजे फिटिंग जरी करायची असली ना तरी मग काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने याचे म्हणजे डिझाईन इतकी छान आहे की खूपच छान. आणि तीनशे रुपयाला कायच मिळते ना, म्हणजे खरंच मीशो इतकं म्हणजे आश्चर्यचकित करणारं असते ना की काही काही प्रॉडक्ट्स इतके छान पाठवते की खूपच छान. आणि तुम्ही इथे हातावर बघू शकता इतकी छान डिझाईन आहे ना की मला खूप आवडलेला आहे हा कुर्ता सेट की खूपच जास्त. पण मी थोडं म्हणजे एक्सचेंजमध्ये घालून मी एल साईज जे आहे ते मागवणार आहे, कारण याचा पॅन्ट जो आहे ना म्हणजे थोडा टाईट होते मला, कारण हा एम साईजमध्ये मी बोलवलेली आहे. आणि हा तुम्ही म्हणजे इथे बघू शकता पॅन्टची डिझाईन म्हणजे इतकी छान वाटते. जर तुम्ही एखादा स्कार्फ वगैरे याच्यावर वेअर केलं तर तुम्ही बाहेर पण घालून जाऊ शकता, जसं मार्केटमध्ये कुठेही तुम्ही हा कुर्ता सेट जो आहे तो घा म्हणजे घालून जाऊ शकता. तर चला मी तुम्हाला घालून दाखवते.
तर बघा हा कुर्ता सेट मला फक्त तीनशे रुपयाला जे आहे ते रिसीव्ह झालेला आहे आणि खरंच म्हणजे खूपच छान आहे. आणि मी असं एक्सचेंजमध्ये घाल म्हणजे टाकून दुसरं लगेच ऑर्डर पण मी केलेला आहे. सो चला आता नेक्स्ट दाखवते तुम्हाला. नेक्स्ट हा थोडा म्हणजे हा पण नेव्ही ब्लू कलर आहे, पण या कलरमध्ये आणि या ड्रेसमध्ये आणि या ड्रेसमध्ये थोडा म्हणजे डिफरन्स आहे कलरचा. तर तुम्ही इथे बघू शकता. तर बघा तुम्ही इथे बघू शकता याचं पण म्हणजे इतकं छान म्हणजे कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे ना की खूपच छान. तुम्ही इथे नेकवर बघू शकता अगदी गोटापट्टी जी असते ना त्याची म्हणजे डिझाईन इथे केलेली आहे आणि या डिझाईनमुळे हा कुर्ता जे आहे ना अजून पुन्हा उठून दिसेल. आणि हँड्स पण अगेन म्हणजे जसं त्याला हँड्स होते ना त्याला याला पण सेम तसेच आहे, फक्त इथे गोटापट्टी जी आहे ना ती लावलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता म्हणजे खूपच छान म्हणजे एकही कुर्ता सेट असं नाही की म्हणजे रिटर्न करण्यासारखं एकही कुर्ता सेट नाही आहे. आणि हा हा पण एम साईज मध्ये आहे, पण हा जो आहे ना थोडा म्हणजे कसं साईज साईज मध्ये पण फरक असतो, त्यामुळे हा एम साईजचा कुर्ता सेट मला बरोबर येऊन जाणार. आणि हा बघा हा त्याचं पॅन्ट, त्याचं पॅन्ट पण इतकं छान आहे ना, म्हणजे डिझाईन वाईज अगदी म्हणजे आपण डेली यूज मध्ये इतकं कम्फर्टेबल आहेत ना की खूपच छान, म्हणजे आपण कुठे पण लावून जाऊ शकतो बघा. आणि हा कुर्ता सेट मला थ्री फिफ्टी मध्ये जे आहे तो म्हणजे रिसीव्ह झालेला आहे आणि इतकं छान आहे की म्हणजे खूपच छान, याला पण मी ठेवून घेणार आहे. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट म्हटलं येलो कलरचा एखादा म्हणजे कॉम्बिनेशन आपल्याकडे असावं, तसंही माझ्याकडे येलो कलरचं कॉम्बिनेशन खूप आहे, कारण मला येलो कलर छान वाटते, उन्हाळ्यामध्ये वगैरे येलो कलर खूप छान दिसते, त्यामुळे मी येलो कलरचं एक म्हणजे ड्रेस असं बोलवून घेतलेला आहे. आणि हा बघा याला पण अगदी सेम अशी म्हणजे डिझाईन आहे आणि नेकवर अशी छान बाजूने छोटीशी म्हणजे लेस लावलेली आहे. त्यानंतर हँड्सवर बघा, हँड्सवर म्हणजे हँड्सवर सुद्धा अशी डिझाईन आहे, अगदी म्हणजे यूज डेली यूजसाठी इतके छान आहेत ना की खूपच छान. म्हणजे इथे मार्केटमध्ये वगैरे छोट्या मोठ्या टूरमध्ये म्हणजे गाडीमध्ये वगैरे बसून घालण्यासाठी पण खूप छान कम्फर्टेबल आहे, अगदी म्हणजे खूप छान आहे. आणि याचं पॅन्ट बघा, याचं पॅन्ट तर इतकं सुंदर आहे ना की खूपच छान, तुम्ही इथे बघू शकता.
आणि अशा पद्धतीने बघा हा आपण कुर्ता सेट जो आहे मी तुम्हाला घालून दाखवते. त्यानंतर लास्ट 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 kurta set हा जो आहे ना हा मी स्लीवलेस मध्ये मागवलेला आहे. ऍक्च्युली हा म्हणजे खूप आधी मागवला होता पण तुमच्यासोबत शेअर करायचा होता. आणि सेम असाच कुर्ता सेट जो आहे तो मी म्हणजे मागच्या मागच्या समरमध्ये मी मागवले होते. तर तो इतका छान निघाला ना की खूपच छान. आणि मी तो जो माझा भाकरीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ना शॉर्ट व्हिडिओ, तिथे मी तो ड्रेस जो आहे वेअर केलेला आहे. याचा सेम पीस आहे तो, फक्त कलर थोडा डिफरंट आहे. तर बघा हा इतका सुंदर कलर आहे ना की खूपच छान, तुम्ही इथे बघू शकता. आणि हा स्लीवलेस कुर्ता सेट आहे. म्हणजे मी कधी कधी काय होते ना फुल बाईचे जे स्लीव असतात ना त्याच्याने कधी कधी खूप म्हणजे चिडचिड होते, खूप जास्त ऊन असली तर मग तशा वेळी जे आहेत हे असं स्लीवलेस कुर्ता सेट जो आहे तो मी मागवलेला आहे. आणि हा साईजमध्ये खूप म्हणजे छान आहे, अगदी एक्सेल मध्ये बोलवला होता आणि याला मला फिटिंग पण भरपूर करावी लागते. सो मी हा पण ड्रेस तुम्हाला जे आहे ते घालून दाखवणार आहे. अगदी फ्लोरल प्रिंट जे म्हणतात ना ती याच्यावर दिलेली आहे आणि याचा पॅन्ट तर खूपच छान आहे. तुम्हाला मी हा पण ड्रेस जो आहे तो घालून म्हणजे वेअर करून दाखवणार आहे.
तर बघा इथे मी हा पण ड्रेस जो आहे तो वेअर केलेला आहे आणि इतकं छान आहे की खरंच मी पर्सनली तुम्हाला सजेस्ट करणार की तुम्ही जर समरसाठी जर कुर्ती सेटचे जर म्हणजे ड्रेसच्या शोधात असाल ना तर तुम्ही हा सेट नक्कीच घ्या. म्हणजे इतकं कम्फर्टेबल आहे, अगदी स्लीवलेस असल्यामुळे म्हणजे खूपच छान. आणि याचं लुक जो आहे तो खूप सुंदर आहे डिझाईन वाईज आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे, अगदी म्हणजे कम्फर्टेबल ड्रेस आहे. सो असे काही म्हणजे हे चारही जे आहेत म्हणजे मी समर कुर्ता सेट जे आहे ते मागवले होते. यातला तुम्हाला कुठला आवडला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या सगळ्या ड्रेसची लिंक जी आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला असेच जर मीशो हॉल आवडत असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.